भारत पाकिस्तान युद्ध जर झालं तर काय भारताची परिस्थिती आहे? भारतामध्ये हिंमत आहे पाकिस्तान सोबत युद्ध करायची? पाकिस्तानमध्ये हिंमत आहे भारतासोबत लढायची? भारताच्या नेत्यांची इच्छाशक्ती आहे का पाकिस्तानला त्याच पद्धतीनं तोंड देण्याची? भारत लढणारा असेल तर पाकिस्तानमध्ये घुसून जो पाकव्याप्त काश्मीर आहे, जो काश्मीर आपला आहे, तो आपल्याला मिळाला असता. पण अचानकच माघार का घेतली? अशी काय गरज होती? चालू युद्धामध्ये कोणतरी शेजारच्या देशातलं सांगतंय म्हणून त्याचं ऐकायचं. मैत्रीमुळं तुम्ही देशाचे संबंध जे ताब्यात जी जमीन मिळणार होती ते तुमच्या फक्त ढिसाळ कारभारामुळे तुम्हाला मिळाली नाही. पाकिस्तानची तशी नैतिक इच्छा आहे का? जर युद्ध आपल्यावर बेतलं तर आपण भारतासमोर सरेंडर व्हायचं आणि जो पाकव्याप्त काश्मीर आहे, पीओके आहे, तो भारताला देऊन टाकायचा. वर्षानुवर्ष, पिढ्यान पिढ्या तो काश्मीर भारताला परत ताब्यात मिळाला पाहिजे यासाठी संघर्ष होतोय. आणि दुसऱ्या बाजूला भारताविरुद्ध पाकिस्तानच्या कुरभुरी सुरू आहेत. नैतिकतेचा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं होतं, ऑपरेशन सिंदूर ऍक्शन मोडवर होतं. भारतासोबत कुठला देश पाठीशी उभा राहिला? कोण होतं भारतासोबत? आहे का भारतासोबत एक तरी देश? विश्वगुरु म्हणून घेणारे नेते आज आमच्या पाठीमागे हे हे देश खंबीरपणे पाठीशी आहेत. विकत घेतलं म्हणजे तो देश आपल्या पाठीशी आहे असं होत नाही. कारण तुमचं जे राजकारण आहे, तुमची जी आयडियोलॉजी आहे, मीच हुशार मीच शाना, हा प्रत्येकातला अहमपणा कुठल्याही कुरबुरीमध्ये आडवा येतो. तशीच परिस्थिती आज भारताची सुद्धा झाली आहे का? या आणि अशा वेगळ्या वेगळ्या विषयावर भारत पाकिस्तानच्या सध्या वाढलेल्या तणावाबद्दल मित्रांनो आपण चर्चा करायची आहे. तुम्ही आम्ही देशवासी आहोत, भारतीय आहोत. तुम्ही आम्ही प्रत्येक जण भारतीय सैनिकाच्या खंबीरपणे पाठीशी आहोत. सरकार काय निर्णय घेतंय, सरकार कशा पद्धतीनं चाल चालतंय, या प्रत्येक गोष्टीवर तुमचं आमचं लक्ष आहे. पण पेहलगाम हल्ला झाला, त्याच्या अगोदर पुलवामा झाला, भारतात घुसखोरी करण्या इतपत दहशतवाद्यांची मजल होते, हा काय प्रकार आहे?
मग युद्ध परवडलं का सतत आपली माणसं मारत बसायचं, याच्यावर सुद्धा सांगोपांग सारासार विचार करावा लागेल. म्हणून ही चर्चा महत्वाची आहे. सर्वांना सप्रेम जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, विषय देशाशी निगडीत आहे, महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात हा व्हिडिओ गेला पाहिजे. प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी विनंती आहे, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही नवीन असाल, वेगळे वेगळे व्हिडिओ पाहत असाल परंतु सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच आपलं हे लाडकं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुकवर असाल तर फॉलो करा, इंस्टाग्रामला असेल तर फॉलो करा. Santosh Shinde official हे तुम्ही कुठेही सर्च केलं तरी मिळेल. व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण तुमचं आमचं अपडेट, तुम्ही आम्ही एकत्र असणं, भारतीय नागरिक जागरूक असणं ही फार गरजेची गोष्ट आहे. काही गोष्टीवर असा प्रकाश टाकणार आहे ज्या गोष्टी खरंच विचार करायला लावणार आहेत. तुम्हाला आम्हाला फक्त देशभक्तीचं गाजर दाखवलं जातंय, दिलं तर नाहीच आहे समजा, आणि त्याच्यात आम्ही हुरळून जातो. या सगळ्या गोष्टी जाणून घेणं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जर भारताने युद्धच केलं पाकिस्तान सोबत, जिरवलीच पाकिस्तानची, तर भारताची ती काय पुढची स्ट्रॅटर्जी असेल, कशा पद्धतीने युद्ध होईल, किंवा पाकिस्तान जर चालून आला तर भारताची तशी तयारी आहे का, या सगळ्या चर्चेला काही शब्दांमध्ये प्र-, स्पर्श करून आपण पुढे जाऊया. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा एवढीच माफक अपेक्षा. पहलगाममध्ये ज्या पद्धतीनं अनंतनाग जिल्ह्याच्या त्या काश्मीर खोऱ्यामध्ये चार दहशतवादी घुसले, एका तासामध्ये सात आठ लय लाख सैन्याच्या गराड्यात असणारं जम्मू काश्मीर, संपूर्ण तिथली मिलिटरीच्या ताब्यात असणारा तो केंद्रशासित राज्य, एक तास चार दहशतवादी आतमध्ये घुसतात आणि सव्वीस निष्पाप भारतीयांना धर्म विचारून, धर्माचं राजकारण जसं भारतात विखुरलेलं आहे त्याची पाळंमुळं परदेशात सुद्धा पोहोचली, शत्रू राष्ट्रात सुद्धा घुसली आणि ते सुद्धा आम्हाला धर्मावरूनच टार्गेट करायला लागली. ही कनेक्शन नाळ सुद्धा समजून घेतली पाहिजे. गुन्ह्या गोविंदानं राहायचं आणि जो विकृत असेल त्याला ठेचायचं, या पद्धतीनं चाललं पाहिजे. पण सतत विकृत राजकारण करायचं आणि सामाजिक, राजकीय आणि धार्मिक असंतोष पसरवायचा, त्याचे परिणाम निष्पाप सव्वीस पुरुषांना भोगावे लागले, सव्वीस महिलांचे संसार उद्ध्वस्त केले.
त्या काश्मीरच्या खोऱ्यात फिरायला गेलेल्या त्या लोकांमध्ये दोन चार दिवसापूर्वी लग्न झालेल्यांपासून मुलाबाळांसहित बायका लेकरांना घेऊन गेलेल्या ज्येष्ठांपर्यंत सगळ्या जाती धर्माची लोक होती. हिंदू होती, मुस्लिम होती, ख्रिश्चन होती, अजून वेगळे असतील. तिथं टार्गेट हिंदू आणि ख्रिश्चन केलं. नाम क्या है बता दो, हिंदू हो क्या, ढिशके मारून टाकलं. एक नेपाळी सुद्धा मारला त्याच्यामध्ये. ते चार दहशतवादी मारणारे भारतात कसे काय घुसले? भारताच्या सीमेवर तर सैन्य आहे ना, भारताची सुरक्षा प्रचंड कडक आहे ना, मग हे आले कुठून? आज किती दिवस झाले भारतावर हल्ला झाला होता, सव्वीस लोक मारली गेली, वीस पंचवीस दिवस झालेले असताना सुद्धा अजूनही भारताच्या सैनिकांना, जम्मू काश्मीरच्या पोलीस यंत्रणेला, बीएसएफ असेल, आर्मी असेल, नेव्ही असेल, कुठलीही यंत्रणा घ्या, एनआयए असेल, अजूनही चारही दहशतवादी सापडलेले नाहीत. गंभीर विषय लक्षात घ्या. आम्हाला भारत पाकिस्तान युद्ध खेळायचंय, पाकिस्तानची जिरवायचे, सगळं ठीक आहे. ते चार दहशतवादी अजून सापडले नाहीत. मी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना त्यांच्यावर दहा लाखाचं बक्षीस जाहीर केलं. म्हणजे एक पॅरलल सरकार एकनाथ शिंदे सध्या महाराष्ट्रात आणि देशात निर्माण करतायत की काय असं एकंदरीत वाटतंय. पण त्यांचं कंट्रोल इथल्या सुरक्षा यंत्रणेवर सरकारचं नाहीये. हा भोंगळ कारभार किती आहे? महाराष्ट्रामध्ये एक खून खटला बीडचा झाला होता, त्याच्यातला सुद्धा एक आरोपी अजूनही फरार आहे, नाही सापडला. चार दहशतवाद्यांनी काश्मीरमध्ये सव्वीस लोक मारली गेली, नाही सापडली. ही गोष्ट किती संवेदनशील आहे, गंभीर आहे, याच्यावर आम्ही विचार करणार आहोत की नाही? चर्चा करूया भारत पाकिस्तान युद्धाची. जर भारताला वाटलं की पाकिस्तानची जिरवायची, दहशतवाद वाढतोय, आम्हाला आमचा पाक व्याप्त पीओके पाहिजे, तो काश्मीर पाहिजे, आताच काय ते करूया, आर या पारची लढाई, पाकिस्तानला उद्ध्वस्त करून टाकू. शंभर किलोमीटर ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं ज्या सव्वीस निष्पाप लोकांना मारलं त्याचा बदला म्हणून भारताने ते कारवाई केली.
आणि जर ती कारवाई अजून ताकदीनं केली असती, परंतु डोनाल्ड ट्रम्पची मध्यस्थी झाली, त्यांनी काहीतरी कुजबूज केली, पण अमेरिका तरी भारताच्या सोबत आहे का? भारताच्या सोबत कोण आहे युद्ध करायचं म्हणल्यानंतर? आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताच्या बाजूनं कोणीही नाही. का भारत एकाकी पडला? भारत एकाकी पडण्याची कारणं काय आहेत याचा सुद्धा सारासार विचार होणं गरजेचं आहे, करणं गरजेचं आहे. पाकिस्तान सोबत भारतानं युद्ध करायचं का पाकिस्तानला फक्त दहशतीत ठेवून वेळ मारून न्यायची, का पाकिस्तानला सुद्धा भारतासोबत युद्ध करायचं का भारतात फक्त दहशतवादी पाठवून वर्षानुवर्ष भारत फक्त पाकिस्तान सोबत लढतच नाही, पाकिस्तानच्या दहशतवाद्यांसोबत लढतोय, याचा विचार तुम्ही आम्ही करणार आहोत की नाही? युद्ध सदृश परिस्थिती आता आहे. युद्ध कुणालाही परवडणार नाही. जे सीमेवर राहतात त्यांनाच युद्धाच्या झळा पोहोचतात. तुम्ही आम्ही उर्वरित भारतात राहतो, वेगळ्या वेगळ्या राज्यात राहतो, म्हणून तुम्हाला आम्हाला युद्ध व्हावंसं वाटतं. तिथल्या लोकांना विचारलं पाहिजे युद्ध पाहिजे का? आणि मग या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते, जर भारताच्या पाठीशीच कुणी नसेल, भारत कितीही सुरुवातीला प्रयत्न केला पण परिस्थिती जर आवाक्याच्या बाहेर गेली, सरकारची धोरणं बदलत राहतात, डायमेन्शन बदलत राहतात, व्यूहरचना बदलत राहतात, शत्रू मात्र त्याच्या कारवाया अजिबात थांबवत नाही. म्हणून या सगळ्या गोष्टीचा बदला घ्यायचा असेल, आम्हाला आमचं पाकव्याप्त तिक त्यांनी पळवलेलं काश्मीर आम्हाला आमच्या ताब्यात पाहिजे, आमचं काश्मीर त्यांना नाही, मग तीच वेळ आहे. कारण उद्या परत पाकव्याप्त काश्मीर आम्हाला पाहिजे म्हणून आंदोलन तर करू शकत नाही, तिथं धरणे किंवा रॅली मोर्चे तर काढू शकत नाही. मिलिटरी कसली सक्षम आहे, अजिबात कुणाला काही नाद करू देत नाही, फक्त सर्वसामान्य माणसांवर दबाव आणि अतिरेकी फरार युद्ध. तिथले दहशतवादी संपवण्याचा प्रयत्न भारताने अत्यंत चांगला केला. ऑपरेशन सिंदूर प्रचंड सक्सेसफुल झालं. पण भारतानं जर ती लढाई तशीच ठेवली असती, पाकिस्तानचं जर नाक कापलं असतं, पाकिस्तानला जर धडा शिकवला असता, तर आज पाकिस्तानची हिंमत झाली नसती. इथून पुढच्या काळात तरी भारतासोबत वैर घ्यायची. आणि भारताच्या सीमावर्ती भागामध्ये जे घुसखोरी करून कशा पद्धतीनं ते दहशतवादी घुसतात याच्यावर सुद्धा कडवटपणे नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. म्हणून युद्ध परवडेल की नाही याच्यापेक्षा भारतीय सुरक्षित राहण्यासाठी जे जे करावं लागेल ते ते केलं पाहिजे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. युद्धाची परिस्थिती महागाई, बेरोजगारी या गोष्टीमुळं अजून ती परिसीमेला जाईल, पण युद्धाच्या परिस्थितीमुळं सगळे भारतीय सैनिकांच्या पाठीशी आहेत एवढं मात्र तितकंच खरं आहे. एवढंच मला या माध्यमातून मांडायचं होतं. भारताप्रती तुमचं आमचं प्रेम हे खरंच अढळ आहे, आपल्यासाठी राष्ट्र प्रथम आहे. पण देश चालवणारे कारभारी हे एकांगी पडलेत का आणि दुसऱ्याच्या सांगण्यावरून ह्या सगळ्या गोष्टी करणार का? अन्यथा नुसता बोलाचाच भात आणि बोलाची कडी व्हायची. कारण काय होतं, छप्पन इंचाचा छातीचा नेता नुसतं सभांमध्ये आणि इकडं तिकडं जाऊन गुरगुरणार असेल आणि ऐन युद्धाच्या वेळेस जर तो सरेंडर होणार असेल तर मात्र युद्ध हे फक्त चर्चातून होत राहतं. युद्ध करायचं की नाही करायचं, काय सदृश परिस्थिती भारताच्या तिन्ही दलाचे प्रमुखच सांगू शकतात, हे तितकंच खरं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन ऑन ठेवा आणि ऑल प्रेस करा, एवढीच माफक अपेक्षा. जय हिंद, जय भारत.